नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आर टी ई संबंधित एक न्यूज आलेली आहे, त्या संदर्भात हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट भेटत राहतील. मोफत शिक्षण विसरा. आर टी ई अंतर्गत जे मोफत शिक्षण मिळत होतं पालकांनो, ते आता आपल्याला विसरावं लागेल, कारण की साडेसात हजार शाळा ज्या आहेत ते आर टी ईमधून बाहेर होणार आहेत. आर टी ई कायद्यात सुधारणा करून शासनाने वर्षाअखेरीस शेकडो कोटी रुपयांची प्रतिपूर्ती ओझ्याखालून त्यांची जी सुटका आहे ती इथे करून घेतलेली आहे की यांना वर्षाला शेकडो रुपये, कोटी रुपये जे आहेत ते इथे मोजावे लागतात आर टी ईच्या जे विद्यार्थ्यांसाठी. तर तेथून यांनी नवीन कायद्यानुसार सुटका करून घेतलेली आहे. तर त्यामुळे भरपूर शाळा ज्या आहेत त्या आर टी ईमधून वगळल्या जात आहेत. राज्यात सुमारे आठ हजार खाजगी शाळांपैकी सुमारे सात हजारहून अधिक शाळा या कायद्यातून बाहेर पडणार आहेत. म्हणजे यांचे आर टी ईच्या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन होणार नाही, तर हे इथून बाहेर पडणार आहेत. तर खाजगी शाळात पाल्याला मोफत शिकवण्याचे पालकांचे स्वप्न हे आता स्वप्नच राहणार आहे. शासनाचे असे म्हणणे आहे की सरकारी शाळांमध्ये शिक्षकांच्या पगारासह अन्य बाबींसाठी हजारो कोटींचा खर्च शासन करत राहते, तरीही आर टी ई प्रवेशासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला दरवर्षी कमाल सतरा हजार पाचशे रुपये खाजगी शाळांना द्यावे लागतात. वर्षाअखेरीस हा बोजा जो आहे तो शेकडो कोटींवर जातो, हे लक्षात घेऊन नवा बदल करण्यात आलेला आहे. शासकीय व अनुदानित शाळांमध्ये चांगल्या सुविधा असूनही त्या आर टी ईमध्ये नसल्याने पटसंख्या कमी होत आहे. शिक्षक अतिरिक्त ठरत आहेत. आर टी ईमधून प्रवेशित विद्यार्थ्याला खाजगी शाळेच्या फक्त शैक्षणिक शुल्कामध्ये सवलत सवलत मिळते, तेथील अन्य सुविधा मिळत नाहीत. पालकांना पैसेच मोजावे लागतात. राज्यात सरासरी अठरा लाख विद्यार्थी दरवर्षी पहिलीत प्रवेश घेतात. त्यापैकी पंच्याऐंशी हजार विद्यार्थ्यांना आर टी ईनुसार खाजगी शाळात प्रवेश दिला जातो. आता आपण थोडक्यात नवीन नियम काय आहे ते देखील इथे बघून घेऊया. एखादी खाजगी शाळा एक किलोमीटरच्या अंतरात आहे, शासकीय किंवा अनुदानित किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा नसेल तरच या खाजगी शाळेत आर टी ई नियम लागू असेल. या नियमानुसार सांगली, मिरज, कुपवाड महापालिका क्षेत्रातील नव्याण्णव टक्के शाळा आर टी ईमधून बाहेर पडल्या आहेत. सांगली मिरज सांगली मिरजेतील जवळपास सर्वच खाजगी शाळांपासून एक किलोमीटरच्या अंतरात महापालिका किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. त्यामुळे खाजगी शाळा आता आर टी ईमध्ये नसतील.
सांगली जिल्ह्यात दोनशे सव्वीस शाळा. सांगली जिल्ह्यात आर टी ई कायद्यात दोनशे सव्वीस शाळांचा समावेश आहे. पंचवीस टक्के सक्तीच्या प्रवेशानुसार तेथे दरवर्षी अठराशे शहाऐंशी विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण प्रवेश दिला जातो. नव्या नियमानुसार किमान दोनशे शाळा आर टी ईतून बाहेर पडणार आहेत. जिल्ह्याभरात अवघ्या दोनशे तीनशे शाळा शिल्लक राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.